मस्त चमचमीत आणि रसरशीत अशी ही भिजवून केलेल्या हरभऱ्याची भाजी ही करायला तर सोपी असतेच, पण चवीला अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथे सर्वात आधी मी हरभरे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि त्याला स्वच्छ धुवूनही घेतलेलं आहे. हे हरभरे मी रात्रभर भिजवलेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर साधारण पाच ते सहा तास जरी तुम्ही थोडंसं कोमट पाणी टाकून भिजवले तरी चालतील. हरभरे अगदी उत्तम भिजले जातात. आता ही हरभऱ्याची भाजी करण्यासाठी सुरुवातीला करूयात वाटण. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे एक इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये सोलून घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकल्यावर आपल्याला यामध्ये ओलं खोबरं असं चकत्या करून टाकायचं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल, सुकं टाकलं तरी हरकत नाही. चवीनुसार मीठ, मला आवडतं मसाल्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तेव्हा घालू शकता. फ्रेश कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान पेस्ट करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे वाटण मी मस्त वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये मी काढून घेतले, कारण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. मसाल्यामध्ये फिरवल्यावर थोडासा टँगी टेस्ट येतो त्याला, त्यामुळे मी टोमॅटोची प्युरी सेपरेटली फिरवून घेते. इथे मी उभा चिरून एक मोठा टोमॅटो भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता याची मिक्सरमध्ये प्युरी करून घेऊयात. तर आता देऊयात फोडणी. मी ही हरभऱ्याची भाजी कुकरमध्ये करून दाखवणार आहे. कुकरमध्ये सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेल ही भाजी चमचमीत करणार आहे, त्यामुळे थोडंसं जास्त घेतलं आहे. नंतर यामध्ये टाकायचे आहेत दोन तेजपत्त्याची पाने. तेजपत्त्याच्या पाण्याने याला अप्रतिम फ्लेवर येतो. आता यामध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला कांदा. कांदा मी वाटणामध्ये घातला नाही, कारण शक्यतो कडधान्यांच्या भाज्याला असा कांदा चिरून घातला की तो छान चव देतो. कांदा छान सोनेरी रंगावर परतला की यामध्ये आधी केलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. आता हे वाटण घातल्याच्या नंतर दुसरी टोमॅटोची जी प्युरी केली होती ती यामध्ये मी टाकलेली आहे. आता हे वाटण आपल्याला गॅसची फ्लेम छान मंद ठेवून मस्त परतून घ्यायचं आहे आणि हे परतता परतच काही मसाले यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे, जसं की हळद, त्यानंतर टाकलेली आहे मी मिरची पावडर म्हणजे लाल तिखट, त्यानंतर थोडासा गोडा मसाला मी टाकलेला आहे. तुम्हाला जे हवे ते मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि मसाले टाकल्यावर छान याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वाटण छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये हे भिजवलेले हरभरे, यातलं पाणी काढून टाकले, फक्त हरभरे मी यामध्ये टाकलेले आहे. आता हे हरभरे मी साधारण पाच मिनटं या मसाल्यामध्येच परतून घेणार आहे, जेणेकरून त्या मसाल्याची जी चव आहे ती या हरभऱ्यामध्ये व्यवस्थित उतरली जाईल. हरभरे उकडून भाजी करण्यापेक्षा अशी डायरेक्ट मसाल्यात भाजी केली की त्याची चव जरा वेगळीच लागते. आता यामध्ये टाकूयात पाणी. पाणी तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे, किती घट्ट हवी आहे. मी थोडीशी लपचपीतच ठेवणार आहे. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. वाटणात थोडं घातलं होतं त्यामुळे यावेळेस थोडं कमीच टाकते आहे. आता याला हाय फ्लेमवर दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून याला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्याच्या नंतर तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. मी साधारण दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन ते तीन शिट्ट्या झाल्या. आता कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड झाला की मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. पहा, मस्त हरभऱ्याची चमचमीत भाजी, रसरशीत भाजी तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी ही मला जशी हवी तशीच झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तर्री आलेली आहे. आता हरभरा शिजला की नाही मी तुम्हाला असं बोटाने दाखवते. बघा, पूर्णासारखं छान हरभरा शिजलेला आहे. कोणाकोणाला फार दाणेदार आवडतं तर तुम्ही तुमच्या अंदाजाने ठेवू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त मिक्स करून याला भाकरी, चपाती, पोळी, अगदी भात जरी असला तरी खूप सुंदर लागते ही भाजी. खूप छान चव देते, अप्रतिम टेस्ट लागते. अशी ही भाजी नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.